हे अशी आ करून काय. Hello guys, good morning. कसे तुम्ही सगळेजण? Welcome to my YouTube channel. So आज सकाळी सकाळी व्हिडिओ बनव बनवण्याचं कारण असं आहे की आता जवळपास वाजले आहे पावणे सात, पावणे सात झालेले आहे आणि मी सव्वा सहाला उठलेली आहे आता. आणि आम्हाला जायचं आहे एका लग्नाला, जवळचंच लग्न आहे, आत्याच्या घरी लग्न आहे, त्याच्यामुळे फटाफट तयारी करायची आहे, जायचं आहे. आणि ॲक्च्युली अकराचं लग्न आहे, तर आम्हाला निघायचं आहे करेक्ट दहा वाजता. दहा वाजता याच्यासाठी निघायचं आहे कारण सावनेरला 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 लग्न असल्यामुळे गाडीने एक ते दीड घंटा लागतो, त्याच्यामुळे आम्हाला फटाफट तयारी करायची आहे. आणि <clears throat> आणि एक तर थंडीचा मोस आवाज पण बसला माझा आहे, तुम्ही बघू शकता आवाज बसलेला आहे. <clears throat> थंडीचा मोसम आहे आणि आता कसं तयारी करून झाल्यावर तर काही शॉल वगैरे ओढण्यात काही मजा येत नाही, स्वेटर वगैरे घालण्यात काही मजा येत नाही, कारण पूर्ण तयारीची ऐसी तैसी होऊन जाईल. त्याच्यामुळे फटाफट दहा वाजता निघायचं आहे आम्हाला. आणि आता झालेले आहे सात वाजलेले आता आणि दोघं बापले का झोपलेले आहे. मी इथे सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. ॲक्च्युली कसं ना, काही आठवत नाही काय घ्यायचं काही नाही घ्यायचं, त्याच्यामुळे रात्री सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले हे बघा, ही माझी साडी आहे, ही साडी घालणार आहे. इथे बापलेकाचे कपडे काढून ठेवलेले आहे. इथे माझ्या सगळं जवळपास छोटं छोटं सामान, टिकली आहे, क्लचर, क्लिप्स आहे, हायलायटर्स आहे, हे आहे. आणि इकडे या प्लेट्समध्ये बन आहे, गजरा आहे, मंगळसूत्र, बांगड्या, इथे युपिन आहे आणि <laughs> लिफाफासुद्धा काढून ठेवलेला आहे. इथे इथे माझा पर्ससुद्धा घेतलेला आहे, कारण कसं मी विसरून जाते. आणि हे बघा, एक मस्त मी मेहंदी लावलेली आहे रात्री, छान. कशी वाटली तुम्हाला? कशी पण काढलेली आहे, मला मेहंदी काही काढता येत नाही. तर गाईज मी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही मला. ही साडी, नेकलेस आणि मस्त अशी तयारी केलेली आहे. आणि जवळपास झालेलं आहे साडेदहा साडे अकराचं लग्न आहे. घरून पुष्कळ लेट झालेलं आहे ॲक्च्युली, कारण तयारी करता करताच खूप वेळ लागलेला आहे. हा माझा बाबू रेडी झालेला आहे. याला थंडी लागून आली त्याच्यामुळे आणि जॅकेट पहिलेच घालून घेतलं आहे. हजबंडसुद्धा तिकडे रेडी आहे. ते आता थोडे आरशामध्ये पाहून आले कशा दिसून राहिलो म्हणून मी. हा कशी गुर्राम पाहून राहिले माझ्याकडे.
तर आता मी करते माझ्या ताईला फोन आणि तिला म्हणते की चला पटापट ये. तसा पण उशीर झालेला आहे, साडेदहा झालेले आहे. तयारी करता करता आणि जवळपास एक ते दीड घंटा लागतो तिथे जायला.
ते बसने जाणारे लोक तयारी करून गेले, ते सगळे बसने गेले.
लेटच लागते ना. हो, सो गाईज आम्ही आलेलो आहो, उशीर झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो लग्नाला.
कोणी कोणी आहे अजून सहाच्या सहा लोक बस.
इथे ताई, भाऊजी, हे दोन माझे.
बर्थडे
चला फटाफट, उशीर झालेला, चला. हा जागा झाली. हो, केसाची तर ऐशी तैशीच झाली माझी. हा सिल्की केस झाले ना. हो, मी असं वाटतं मला बेकार लावलं मी ते. हो, असं वाटतं चांगलं दिसून बा. दिसून आलो. सरोज येऊन आली. किती वेळ आहे? वेळ आहे जसं ना तिला. लागला का लग्न लागला?
हा नाही, वेळ आहे अजून, अकरा वाजताच लग्न.
अरे साडेपाच झाले ना, पावणे बारा झाले ना. सो गाईज फायनली पोहोचलेलो आहो लग्नाच्या हॉलमध्ये आणि इथे बसलेलो आहो. इथे सगळे आम्ही एकत्र झालेलो आहो लग्नामध्ये आणि खूप दिवसांनी भेटलेलो आहो. या माझ्या आत्याच्या मुली आहे, इकडे मोठ्या वडिलांच्या मुली आहे, म्हणजे ताई आहे, माझ्या मोठ्या वडिलांची मुलगी आहे आणि सगळे असे एकत्र झालेले आहे आणि खूप मजा येऊन राहिलेली आहे. आणि नवरदेवाची एंट्री झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता नवरीची एंट्री कशी होते बघा. आलं ना?
कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल लाभो संतति संपदा बहुतुमा.
हाय कर अमाय, चलो हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर बहिणी, हा बहिणी हाय करा.
सगळे या तुम्ही सुद्धा जेवायला. आम्हाला सगळ्यात पहिले भूक लागली, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात पहिले जेवण करून घेतलेलं आहे इथे. आणि त्याच्यानंतर आम्ही लग्न लावायला जाणार आहोत. मस्त जेवण होतं, टेस्टी जेवण होतं, खूप सुंदर जेवण होतं. आता आम्ही इथे आलेलो आहे लग्न लावायला. खूप गर्दी असल्यामुळे रांगे रांग लागली होती ॲक्च्युली. तर ही बघा, हे आहे नवरा नवरदेव नवरी. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे बघायला नवरी तरी. आणि चला लग्न लावूया मस्त. लग्न लावताना ब्लॉग काही बनला नाही, कारण मोबाईल पकडायला कोणी रेडीच नव्हतं. सो गाईज, लग्न झालेलं आहे, आम्ही लग्न लावलेलं आहे आणि ॲक्च्युली आम्ही निघून राहिलेलो आहे, कारण चार जवळपास चार साडेचार झालेले आहे आणि आम्ही विदाईची वाट नाही पाहून राहिलेलो आहे, कारण की थंडीचा मोसम आहे आणि ॲक्च्युली सावनेरला लग्न लग्न होतं, त्याच्यामुळे आम्हाला घरी जायलासुद्धा एक ते दीड तास लागतो. त्याच्यामुळे आम्ही काही विदाईची वाट नाही पाहिलेली आहे, कारण विदाईची वाट पाहिली असती तर आम्हाला जवळपास सहा साडेसहा झालेलेच असते, कारण की ते बाकीचे पण प्रोग्राम असतात त्याच्यानंतरचे ते करावे लागतात. त्याच्यामुळे सो गाईज निघून राहिलेलो आहो आणि मस्त ब्लॉग बनलेला आहे, तुम्हीसुद्धा पहा. व्हॉईस नाही दिलेला आहे मी याच्यामध्ये जास्त, माझा फक्त असंच एक व्हिडिओ असासुद्धा बनलेला पाहिजे. एन्जॉय केला खूप मस्त फॅमिलीसोबत, सगळ्या फॅमिली एकत्र आलेला होता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुम्ही लाईक, शेअर, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि बाय बाय गाईज.